शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
मोळे महाराज नम शिवाय.
मुळे महाराज नम शिवाय.
मोळे महाराज नम शिवाय.
मुळे महाराज नम शिवाय.
ओम नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
विठ्ठल भीरदेव नम शिवाय.
विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
विठ्ठल भीरदेव नम शिवाय.
विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
ओम नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
सर्वांनी एकदा जोरात गजर करा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या नावाने.
चांगले.
श्री सद्गुरु संत बाळूमामा देवालय आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. बाळूमामाने कर्नाटक मध्ये जन्म घेतला. चिकोडी तालुका, जिल्हा बेळगाव, अक्कोळ या गावामध्ये आज बाळूमामांची समाधी एक आदमापूर मध्ये झाले. बाळूमामा जन्मी धनगर पण शेषाचे अवतार होते. बाळूमामाने धनगर कुळामध्ये जन्म घेतला पण अवतार मामांचा शेषाचा होता. बाळूमामा आहेत असताना ह्या भूतलावर भरपूर सत्ता चाललेल्या आहेत. मेघराजावरती सत्ता चाललेली आहेत, अग्नीवरती सत्ता चाललेली आहेत, वायुदेवावरती सत्ता चाललेली आहेत, त्या जमिनीवर सुद्धा बाळूमामाने सत्ता चालवलेली आहेत, वाहत्या नदीवर सुद्धा बाळूमामाने सत्ता चालवलेली आहे. कर्नाटकमध्ये रामदुर्ग तालुका मल्लापूर गावाला तीन वर्ष दुष्काळ होता आणि त्या गावामध्ये मामांची बकरी गेली. बाळूमामांची बकरी असताना हजार बकरी मामा असताना मामांच्या बरोबर बावीस गोडी होती आणि बाळूमामा रामदुर्ग तालुका मल्लापूर गावाला मुक्काम केला आणि त्या गावकरी आले मामाकडे. असा असा अकोलचा बाळू धनगर आहे, तिच्या मुखातलं जी शब्द येईल ती शब्द खरा होतोय आणि आमच्या गावाला पाऊस पडतोय म्हणले. म्हणल्या पेटाला आली मामाला विचारायला. मामा म्हणाला का मामा आमच्या गावाला तीन वर्ष झालं दुष्काळ आहे, पाऊस पडा. अरे राजाच्या मी काय देव आहे का देवरेशी आहे, सांगा की तुमच्या देवाला म्हणला पडेल. मग ती गेली लोक माघारी. त्या गावात एक वजनदार शेतकरी होता देसाई म्हणून. त्या देसाईला जाऊन सांगितले असा असा अकोलचा बाळू धनगर आलाय, तिच्या मुखातनं जे शब्द येईल ती शब्द खरा होतोय आणि आमच्या गावाला पाऊस पडतोय म्हणले. म्हणल्या पटेला जावाऱ्या त्या धनगरला आमच्या वाड्यावर घेऊन या म्हणले.
मग बाळूमामाला बोलवायला आले, आमचा देसाईनं तुम्हाला बोलवले. मग बाळूमामा म्हणले, आज बकरी पाळलोय बाबा, मेंढरा पाळलोय बाबा, कोण बली ते त्याच्या दाराला गेलंच पाहिजे म्हणला. बाळूमामाने खांद्यावर घोंगड, हातामध्ये काटे, पायात कोल्हापूरची चप्पल असायचे मामांचे. बाळूमामा पंधरा दिवसाला आंघोळ करत होते. ह्या दवादशीला आंघोळ केली तर पुढच्या दवादशीला बाळूमामा आंघोळ करत होते. पण बाळूमामाच्या अंगावर कपड्याला डाग लागायला सुद्धा परमिशन लागत होती, एवढी ताकद होती मामांची. मामा चिखलात जरी चालली त्यांच्या चपलीला राग लागायला सुद्धा परमिशन लागत होती, एवढी ताकद होती ह्या मामांची. व्यंकटगिरी धुळाप्पा विचारला, मामा तुम्ही पंधरा दिवसाला का आंघोळ करताय? अरे धुळ्या रांडाच्या म्हणला, काशीमध्ये पाट तीन बसून मला भक्त आंघोळ घालतात रे म्हणून सांगितला. काशीमध्ये पाट तीन बसून भक्त आंघोळ घालतात म्हणजे बाळूमामा कोण आहे ते? साक्षात भगवंत आहेत, ईश्वर आहेत. आणि आज ह्या कलियुगमध्ये साक्षात परमात्माचा अवतार बाळूमामा आहे. बाळूमामा मेंढर राखले, मेंढर राखून देव झाले. ह्या जगाच्या कल्याणासाठी मामाने बकऱ्यांचा अवतार घेतलं आणि शेवटचा ह्या कलियुगमध्ये मामाने ह्या बकऱ्यांचा अवतार घेऊन आज तुमच्या दारापत्र, तुमच्या गावापत्र, शिव तुमच्या शिवपुत्र येणारा आज कलियुग मध्ये साक्षात बाळूमामा आहे. गेले बाळूमामा देसाईंच्या वाड्यावर जाऊन थांबले. देसाई म्हणा लागला, अरे धनगरा, आमच्या गावाला तीन वर्ष झाला दुष्काळ आहे, अरे पाऊस पाड की रे. मग मामा त्यांना पण असंच बोलले, मी काय देव आहे, काय देवरेशी आहे, माझी बकरी ह्या गावात नाही पोट भरली तर मी पुढच्या गावाला निघालो, मी बकरी चारणारा माणूस आहे, तुमच्या देवाला सांगा म्हणला. मग म्हणल्या पटेल, नाही नाही, तूच आमचा देव, तू पाऊस पाडायलाच पाहिजे, नाही पाऊस पडला तर आमच्या खांबाला बांधून घालीन म्हणले. मग मामांना राग आला, राग आला, अग्निसारखं डोळं मामांची लाल बंद झाली. अरे मेघराजा, ही कलियुगातली लोक आहेत, मला इथं खांबाय बांधाय बसल्यात, त्यातनं सोडवू ने रे म्हटला. इकडं गडगड तिकडं गडगड सुरू झाले आणि सौदत्ती बसली मलापूर्वा नदी तीन तासात असं भरून व्हायला लागले. मामा म्हणा लागला, लोक गावातली लोक आनंद झाले, पाऊस पाडलं मामाने. मामा अरे रांडाच्यानो, माझ्याकडनं बळजबरीनं पाऊस पाडून घेतला रे तुम्ही, मी असं तर तुमच्या गावाला पाऊल ठेवणार नाही म्हणून मामा त्या रामदुर्ग तालुका मल्लापूर गावामध्ये शपथ घेतली. आणि मामा असोच तर त्या गावाला गेले नाही. बाळू मामाने समाधी घेतल्यानंतर मामांची बकरी गेले, पण मामा असोच तर त्या गावाला एका मेघराजावरती सत्ता चालवली म्हणजे बाळूमामा कोण आहे ते? साक्षात भगवंत आहेत, ईश्वर आहेत. आणि ह्या कलियुग मध्ये साक्षात परमात्माचा अवतार आहे. बाळूमामा पाऊस पडले, इजापूर भागामध्ये गेले, इजापूर दोन साल चारली बाळूमामाने, दोन साल चारली, जमखंडी बशी आली, मामांना कृष्णा नदी आडवी आली. नदी तर पूर भरून चाललेला आहे, नदी तर पूर भरून चाललेला आहे, मामांना तर नदीच्या पलीकडे जायचं आहे.
संघ असणारे म्हणा लागले, मामांचे भक्त म्हणा लागले, मामा तुम्ही काय तर मार्ग काढा, सांगा तुमच्या हलसिद्धनाथाला आणि तुमच्या पंढरीच्या पांडुरंगाला सांगा म्हणले. म्हणल्या पेटाला वेळ येईल तसं जायला लागतं रे म्हणला. म्हणल्या पेटाला बाळूमामाने ब्रिटिश सरकारने बांधलेला पूल होतं ती नेम धरून उभा राहिले. ए गंगूताई म्हणला, माझी लेकरं माझी बाळ उपाशी आहेत ग, मला नदीच्या पलीकडे जायचं ग बाई म्हणला. आणि बाळूमामाने खिशामधून भंडारा काढला आणि त्या पाण्यामध्ये टाकल्या पेटाला एक फोकस पडल्यासारखा असा रस्ता पडला. वरचं पाणी वर थांबलं, खालचं पाणी खाली थांबलं. मामांची बकरी निघून आली, अनेक लोक निघून आले आणि बाळूमामा नदीच्या अलीकडे आले. हाय तसा भंडारा टाकला, हाय तसं नदी व्हायला लागले. ए गंगूताई म्हणला, तुझं काय उपकार ठेवून घेत नाही का बाई म्हणला. आणि खिशामधून मामाने दहा रुपयाची नोट काढली आणि त्या पाण्यामध्ये सोडल्या पेटाला एक सुंदर शिरीचा हात त्या बाळूमामांचा दहा रुपयाचा नोट असा शिखरला. म्हणजे बाळूमामाने एका होत्या नदीवरती सत्ता चालवली. म्हणजे बाळूमामा कोण आहे ते? साक्षात भगवंत आहेत, ईश्वर आहेत. आणि ह्या कलियुगमध्ये साक्षात बाळूमामा परमात्माचा अवतार आहे. तसेच बाळूमामा म्हणायचा, ह्या पृथ्वीच्या अगोदर माझा जन्म झालेला आहे, ह्या पृथ्वी निर्माण होण्याच्या अगोदर माझा जन्म झालेला आहे. एकाच वेळी या जगातल्या वल्ल्या झाडाला आग लागल त्या दिवशी या जगात बाळू धनगर नाही असं समजा, तवर तुम्ही कुठून बी हाक मारा, बाळू धनगर तुमच्या पाठीवर आहे म्हणायची मामा. आणि सत्यभामा मातानं हलसिद्धनाथाला आणि पंढरीच्या पांडुरंगाला नवस केलता, पुत्र देगायचा, पुत्र देगायचा, ह्या जगात झेंडा फडकणारा पुत्र माझ्या पोटी घाल म्हणून सांगितले बाळूमामा. तसं जगात झेंडा फडकणारा पुत्र आज मामा आपल्या भारतात नाहीत, जर्मनीमध्ये बाळूमामाचं मंदिर बांधलंय. जर्मनीमध्ये, जर्मनीमध्ये बाळूमामा कुठं? एक कर्नाटक मधला एक धनगर कुळामध्ये जन्म घेतला. बाळूमामाने तसंच त्यांच्या चमत्कार करत गेले, तसेच वाढत. आज मामा असताना हजार बकरी होती, आज कमीत कमी मामांची बकरी एकोणीस कळप, एकोणीस कळप चार चार हजार धरलं तरी ऐंशी नव्वद हजार मेंढरावर गेल्या. ही बिन मालकीचं बकरी आहे, त्याला मालक फक्त बाळू मामा. आम्ही तुम्ही सेवा करायचं आणि मेवा घ्यायचं एवढंच आहे. तसं ह्या मामांचा मगाशी कीर्तनकर ताईंनी सांगितलं कुंभमेळा. कुंभमेळा मला तर वाटायला लागले ह्या नात्यापुत्या गावातच कुंभमेळा तयार झाला असं वाटला. म्हणजे तिथलं बघून जी साधू संताने सांगितलं नदीमध्ये, म्हणजे अकरा दिवस ह्या नातेपुते एका पुण्यभूमीमध्ये. तर बघा किती तर वर्षानं आले म्हणले, आम्ही काही शिकलेले नाही बरं का, किती तर वर्षानं हा, एकशे त्रेचाळीस वर्षांना आलं, एकशे त्रेचाळीस वर्षांना आलं. आणि किती ह्या तालुक्याचं म्हणायला लागल, ह्या नातेपुतेचं म्हणायला लागल, आजूबाजूच्या श्री गावं जी आहेत त्या गावात ही बाळूमामा येऊन कुंभमेळा तयार केला असं माझ्या मनात एक वाटतं. म्हणून मी बघितलं, मी काय आठ दिवस आम्ही नव्हतो, गावाकडे गेलेलो होतो. रोज मला आपले कापड दुकानदार शेंडगेंचे फोन यायचे की तुम्ही कधी येताय, कधी येताय? मी आज मी चाललेलो होतो, आमच्या घरचे आलेले होते, म्हणले तुम्ही थांबायच लागतंय. पण एवढं खूप सुंदर नियोजन केलेलं आहे हिने. मी असं बरेच ठिकाणी आम्ही कार्यक्रम केलेला आहे मामांची, बरेच ठिकाणी कार्यक्रम, आषाढीचा फार मोठा कार्यक्रम असतात. कापड दुकानदार असतील, त्यांची संघटना जी आहे, आपले गवळी साहेब असतील, जे जे ज्यांची संघटना जी आहे ती संघटना ही बाळूमामाने असं जे दरवर्षी असाच कार्यक्रम करावा ह्या नातेपुते आज महाराष्ट्रात नाही, आज आपल्या भारत सोडून बाहेरच्या देशात सुद्धा नातेपुते म्हणजे ओळखतात आता. का? त्या मामामुळं. ते बाहेरच्या देशात सुद्धा गेलं. नातेपुते म्हणजे काय? ते म्हणजे अकरा दिवसाचं एवढं मोठं कार्यक्रम, एवढं लोकांना प्रसाद वाढायचं नियोजन, बसवायचं नियोजन, पाण्याचं नियोजन, हे बाळूमामाचं काम म्हणजे एक हत्तीचा मडा आहे. हे मामांचं काम म्हणजे कसं आहे, एक हत्तीचा मडा आहे. सगळ्यांनी जर हात लावला सा तर असा हत्ती धाडकन उभा राहतोय. एका दोघांचं बी काम नाही मामांचं. आणि जे सेवा करशील तुम्ही आज ह्या तळावर, तुम्ही आज ह्या तळावर जी सेवा करशील तिचा मोबाईल तुम्हाला बाळूमामा दिल्याशिवाय राहणार नाही, डबल देणार. बाळूमामा असताना सांगितलेले आहेत, मला मूठभर तांदूळ दिला असता तर मोठाना वाढवून देईन, मूठभर गहू दिला तर मोठाना वाढवून देईन, माझ्या मेंढी माऊलीला चारा दिला असता तर दुप्पट तुमच्या रानातला कर्म पिसाशी घालवीन. आपल्याकडे वेळ नाही, कर्म पिसाशी घालवलेला एक वेळ आहे मामाने. बापूसाहेब मगदुमच्या रानामधली बाळू मामाने स्वतः तीन मूठ माती खाऊन कर्म पिसाशी घालवलाय. नंद्याचा विठू पाटील म्हणला, बाळूमामा तू लहानपणी सुद्धा खुळ्यासारखा वागलास, आता जाणतं झाला तुम्ही. हे त्या रांडाच्या म्हणला, बाप्याच्या रानामध्ये कर्म पिसाशी आहे, ते कर्म पिसाशी मी खाऊन गिळून टाकलोय म्हणला. म्हणून आम्ही कर्नाटकातली माणसं, आम्ही का मराठी. आणि कसं आमच्या आजोबांनी एका बाळूमामा सोबत आयुष्य घालवले. दुर्गाप्पा सुरणावर तुम्ही मालिकामध्ये बी बघितले असेल, विजय ग्रंथामध्ये सुद्धा आमच्या आजोबाचा बाळूमामाने जमीन घेऊन दिलेली आहे, बैल घेऊन दिलेला आहे. आम्हाला बाळूमामा असताना दोन एकर जमीन सुद्धा दिलेली आहे देवानं आमच्या आजाला तवा. म्हणून आमच्या वडील सुद्धा बकरीच राखले, कारभारी एक बघा असताना तिने सुद्धा कारभारपणा केला. पहिले एकच कळप होता. मी लहान जेव्हा होतो तेव्हा मामांच्या तळावर फक्त कन्या चालत होतो. भात आम्हाला पंधरा दिवसाला एकदा भात भेटत होता. आज रोज आम्हाला नाना पंचपरंत वाढत्यात, चपाती नाही, भाकरी नाही, काय नाही, नुसतं कन्याच खायचं. दुपारी तर कन्या एवढी चव लागायची. आणि मामांचं ही प्रसाद जे आहे, ही प्रसाद आपलं पूर्वजन्म पुण्य असल तर ही प्रसाद आम्हाला मिळतोय. नाहीतर मामा सांगितलेलं आहे, अरे माझ्या कन्याचा प्रसाद जर खायचं म्हटलं तर हेलिकॉप्टर घेऊन येतो म्हटलं तर हेलिकॉप्टर बंद पाडीन म्हणून सांगितलं आहे. ज्याचा पूर्वजन्माचा पुण्य आहे ती मामांचा ही प्रसाद भेटतोय. प्रसादामध्ये भरपूर ताकद आहे. बाळूमामा असताना कॅन्सर रोग घालवलेले आहेत कन्या खाऊन. ज्यांना मुलं नाही त्यांना कन्या खाऊन जावा, कन्या खावा जावा, तुमचं काम होत्यात म्हणायचं मामा. त्यामुळं बरेच नातेपुतेकरांनी आपले शेंडगे कंपनी असतील, त्यांची आजूबाजूचे मित्र, सगळी परिवार, असं एवढं मला तर आनंद. आमची घरची सुद्धा म्हणली आज आमचं बाळूमामा असल्यापासून आमचं जेवण आहे, बाजरीची भाकरीचे आमचं जेवण. बाळूमामा वाट बघत होता, अरे दुर्ग्याची भाकरी काय येणार. आम्ही आता पतूर बाळूमामा समाधी घेतल्यानंतर बे मामा असताना आमचा आजोबा घेऊन जात होते, आणि मामाने समाधी घेतल्यानंतर आमच्या वडील सुद्धा ती पद्धत सोडली नव्हती. आणि आज आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा ती मामांचं कार्य असं चालवत आलेलो आहे. असेच बाळूमामाने सर्व भाविक भक्तांना सगळे त्यांची आड अडचणीची कामं आज दूर करणारा, ज्या मेंढी माऊलीच्या रूपातून तुमच्या गावात येऊन तुमच्या सेवेत येऊन आज तुमचा कोटीला कल्याण करणार म्हणजे बाळूमामा आहे. आणि कल्याण केल्याशिवाय राहत नाही. मामा सांगितलेले आहेत, अरे जो माझा सेवा करेल मी त्याला पोटाशी धरीन म्हणून सांगितलेलं आहे. तुम्ही काय सुद्धा काळजी करायची नाही. किती कोरोना येऊन गेला, मामाने काय सांगितलं, जगातली देव सगळी बाळू धनगराच्या नावानं बोंबलतील म्हणून सांगितलं.
ह्या जगात बाळू धनगराचा घंटा वाजल तेव्हा वाजला जेव्हा कोरोनाचा स्पीड होता. मोठमोठे मंदिर बंद केले, मठ बंद केले, पण बाळूमामांची तेव्हा सोळा कळप होते. सोळा कळपामध्ये एवढी लोक आरतीला येत होती, एवढी लोक प्रसाद घेत होते. पोलीस लोक सुद्धा येऊन प्रसाद घेऊन गेले आमच्या समोरच. कुणाला बोलतील? बाळूमामांचा ताकद आहे भंडाऱ्यामध्ये. ज्यांचा जर भंडारा जरी तुम्ही खाल्ला ना, तुमच्या अठरा रोगीचा आजार सगळं बरं करणार ह्या भंडाऱ्यामध्ये ताकद आहे. म्हणून आम्ही आता आरतीची वेळ झालेला आहे. कसा टायमिंग पाहिजे बोलायला सगळं. आरतीची आता वेळ झालेला आहे. मेंढकी इळभर त्यांनी सुद्धा बकरी चारून आलेलं असते व्यवस्थित. त्यांना आरती करून परत सकाळी त्यांना दूध कोकरी पाजणं, सगळे बरेच बकऱ्यांची सुद्धा काम बरेच असतात. आणि जे बकऱ्यांचं काम करायचं झालं तर त्या बकऱ्यांची सेवा जर चांगली केली तर देव तिच्या घरात पाणी भरायला जाते, एवढं लक्षात ठेवा. पण मेंढकी सेवा करायला त्या मेंढरांची कशी सेवा करायचं, टाइमपास करायचं नाही का? आपण आलोय, तुम्ही दोनच दिवस करा, एकच दिवस करा, एक महिना करा, एक वर्ष करा, पण त्या मेंढी माऊलीचं काम आणि देवाचं जे नियमाचं जे काम आहे त्या नियमातनं जर गेला सदावकाल तुमच्या घरात पाणी भरणार, आणि नियम सोडला तर देव सुद्धा तुमच्या दारात येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. म्हणून आता आपण एकदा गजर करूया. बाळूमामाची मेंढर आली नाते पुत्यात, म्हणा की
बाळूमामाची मेंढर आली नात्या पुत्यात.
बाळूमामाची मेंढर आली नाते पुत्यात,
बाळूमामाची मेंढर आली नात्या पुत्यात.
नाते पुत्यात, नाते पुत्यात,
नात्या पुत्यात, नात्या पुत्यात.
बाळूमामाची मेंढर आली तुझ्या गावात, तुझ्या गावात, तुझ्या गावात. फांड्या माळावर जत्रा भरली एकच भगवंत, फांड्या माळावर जत्रा भरली एकच भगवंत.
भगवंत.
बाळूमामाची
मेंढर आली तुझ्या गावात, तुझ्या गावात आली तुझ्या
गावात. फांड्या माळावर जत्रा भरली एकच भगवंत, फांड्या माळावर जत्रा भरली एकच भगवंत. सर्वांनी एकदा गजर करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्यांच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांगले. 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 चांगले.
जय बाळूमामा.